सोमवारपेठ पन्हाळा इथल्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्समधल्या अभियांत्रिकी पदवीच्या विद्यार्थ्यांनी मराठी पारंपरिक वेशभूषा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. विद्यार्थ्यांनी आकर्षक पेहराव करून उपस्थितांना थक्क केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर संजीव जैन आणि शैक्षणिक अधिष्ठाता प्राध्यापक एकनाथ साळोखे यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोमवारपेठ पन्हाळा इथल्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमधल्या अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी मराठी पारंपरिक वेशभूषा दिन साजरा केला. दरम्यान विद्यार्थ्यांनी कडक लक्ष्मी, शेतकरी, परप्रांतीय अशी वेशभूषा केली होती. महालक्ष्मीच्या रूपातील विद्यार्थिनींना सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पोतराईचा ढोल वाजवत अंगावर चापकाचा मार देत हुबेहूब कडक लक्ष्मीची वेशभूषा लक्षवेधी ठरली. मराठी पारंपरिक वेशभूषा ही महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरणाचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पारंपरिक वेशभूषेत साधेपण आणि आकर्षकता दोन्ही असून ती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या परंपरा प्रकट करते, असं प्राचार्य डॉक्टर संजीव जैन यांनी सांगितलं. यावेळी संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे chairman P R Bhosale, N R Bhosale, प्राध्यापक निलोफर खान, प्राध्यापक सरदार देशमुख, डॉक्टर अजित काटकर, डॉक्टर विनायक देवकर, प्राध्यापक राहुल नेचकर, प्राध्यापक विशाल मेटकरी, प्राध्यापक जब्बार मेवेकरी, प्राध्यापक योगेश साठम, प्राध्यापक राजेंद्र खोपडे, प्राध्यापक नितीन गावडे, डॉक्टर जी सी कोळी, दीपक पाटील उपस्थित होते.